पहा ना काय परिणाम झाले तर आता पोरगी तुमच्या समोर नाकासमोर गेली.
नाही ना काकू, मी नाही जाऊ देत तुम्हाला, मी नाही जाऊ देत.
कोण म्हटलं रिया पळाली म्हणून?
हो, बायकोही सांभाळतो, तिची बॉयफ्रेंडही सांभाळतो. मी फक्त नावाचा नवरा राहतो. माझ्याकडून नाही होत हे सगळं.
संस्कार पाहिजे असतात घरातले.
वैशू शांत राहा आता, खूप झालं. रिया या घरातून गेली, सगळं संपलं. यश तू पण शांत राहा थोडं.
अगं तू शांत राहा शांत राहा सांगून राहिली, सगळं रियामुळे सगळं हे गेलं. आणि हे भाऊजीचे आणि अगं आम्हाला किती त्रास होतो, तो 2 दिवस झाले झोपला नाही. तुम्ही काय गेली पोरगी गेली पोरगी, कुठे आहे रिपोर्ट द्यायला तयार नाही, कोणाला फोन करायला तयार नाही. ही काय पद्धत आहे का? असं जर असतं ना तर मी आलीच नसती घरापर्यंत. असं वाटलं की चला बा आपल्या मैत्रिणीची मुलगी आहे, लताची मुलगी आहे, हे आहे. मला का मी त्या भाऊजींचं घरात लक्ष नाही म्हणून धड बायको सांभाळली नाही, धड पोरगी सांभाळली नाही.
आई, तू थोडं शांत राहा.
अरे काय शांत राहायला लावतं मला. मग आम्ही आली ना तर मला वरून आवाज येऊन राहिला होता यांच्या भांडणाचा, तरी मी बोलली नाही. हे काय आहे, ही काय पद्धत आहे का घरात वागायची? भाऊजी काय लफडे लफड्याबद्दल बोलतात, किती लफडे केले माझ्या यशनी, किती लफडे केले, आलं काय कधी कानावर मी बोलली का? अगं त्या पोराला काही समजत नाही, ऑफिसमध्ये जातो आणि ऑफिसमधून आला का घरी बसतो. काय त्याला त्रास द्यायचा तो मला देतो. आज मी हे खात नाही, आज ते खात नाही, आज मला हे पाहिजे ते पाहिजे, झालं. त्याला धड मित्र तर नाहीये म्हणून तो तुमच्या रियाच्या नावाने बसला.
काय सांगता तुम्ही? तो यश आम्हाला माहिती आहे ना कसं आहे तर कंटिन्युअसली रात्री बेरात्री फोन करून तिला परेशान करायचा, तुझे कोणासोबत लफडा आहे, कोणासोबत लफडा आहे, काय करते वगैरे, नुसतं लफड्या लफड्याबद्दल बोलायचा तो तिला.
त्याला समजलंच नाही कसं बोलावं कसं बोलावं, म्हणून आपला तो विचारत होता.
शांत राहा म्हटलं ना तुम्ही.
आणि त्या पोराचं माहीतच होतं ना,
त्याला कळते का आजकालच्या मुलींना असं जर विचारलं ना लफड्यांबद्दल वगैरे तर कुठली मुलगी सांगत नसते. कोण सांगते हो? कुठली मुलगी सांगते तुम्हाला तिच्या लफड्यांबद्दल? कोणी सांगत नसते.
ज्या मुलीनी लफडे केले ना ती मुलगी त्या मुलासोबत लग्न करत असते, अशी 10 लोक घेऊन फिरवत नाही ती.
अरे वैशू, यश तू तिला वेगळ्या पद्धतीने विचारू शकला असता ना.
हे बघा तुम्ही काही बोलू नका तुम्ही.
आपण शिकले सवरलेले लोक आहे, लफडा हा शब्द वापरत नसतात पोरींच्या बद्दल. तू असे शब्द वापरले तिला वाईट वाटलं ना.
तिला वाईट वाटायचं ना.
तू साध्या शब्दात बोलू शकला असता ना, तुझं काही अफेअर आहे का, तुला कोणता मुलगा आवडतो का, हे विचारू शकला असता. तू तिला लफडा काय विचारलं?
अरे मैत्री असते पोरांची.
अगं त्याला माहीत झालं बाहेर म्हणून त्यांनी विचारलं.
बोलण्याची पद्धती असते ना, शब्द असतात ना, त्यांनी ती डिस्टर्ब झाली ना.
आता तुम्ही त्याला बोलणंही शिकवाल काय, असं बोलावं लागते तसं बोलावं लागते.
आई, तू शांत राहा. आई, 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 तू शांत राहा आणि तुम्ही दोघं पण मला माफ करा बरं.
थांब रे.
हे बघा, पोरापोरीची मैत्री असते. हे ना लफडे बिफडे वगैरे ना, हे जे ज्या पद्धतीने बोलतो ना तो लफड्यांबद्दल, ते बिलकुल आवडत नाही आम्हाला.
मग ही काय आता खुशीने गेली काय घराच्या बाहेर?
अरे बाबा तू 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 शांत राहा.
लफडं होतं म्हणूनच गेली ना.
फक्त मला काय म्हणायचं, इथे कुठे मिसअंडरस्टँडिंग होऊन राहिलाय. शांत राहा तुम्ही, शांत राहा बरं.
कसं काय शांत राहायचं? त्याचा असं आहे की एखादी मुलगी मुलासोबत बोलली ना की बस झालं तर त्याचं लफडंच आहे. त्याला समजतच नाही ना मैत्री बित्री काय असेल तर.
अजिबात कधी एखाद्या मुलीसोबत मैत्री केलीच नसेल ना त्याने.
भाऊजी, भाऊजी एक वर्ष वाया गेलं ना, एक वर्ष. आतापर्यंत लग्न झालं असतं. तुमच्याच याच्या पायी झालं राहिलं ना,
यश, यश तुझं बरोबर आहे, फक्त कसं असतं ना, बोलताना सांभाळून बोललं पाहिजे. बघ वैशू, तुला वाईट वाटेल पण कसं झालं ना, या पोरांना बोलताना हे पोरं चुकले. तिला यांनी म्हणायला पाहिजे होतं ना की तुझी कोणासोबत फ्रेंडशिप आहे का, कोणासोबत मैत्री आहे का.
आणि या लफड्यापायी ती त्याचा द्वेष करायला लागली.
म्हणून ती चालली गेली काय घरातून?
हे बघा, या गोष्टी तुम्ही नका सांगू आम्हाला.
समोर गेली ना, समोर गेली ना डोळ्याच्या. का बरं हिंमत नाही झाली हात धरून ओढून आणायची घरात?
अगं असं नको बोलू.
मग
आई ते झालं ते झालं, आता जाऊ दे ना, जाऊ दे, शांत राहा ना थोडी.
शिला, रियाचा फोन आहे. हा रिया, कुठे आहे तू? अरे आई आणि मी रडून रडून बेजार झालो. काहीच करमत नाही का आम्हाला? अरे एक फोन तर करायचा होता ना मला. आहे कुठे तू? हा, अगं तू व्यवस्थित तर आहे ना? अरे काय झालं ते सांग ना मला. रिया, हो हो ठीक आहे आई, ठीक आहे. ये बेटा, येते ना? हो, वाट बघतो तुझी आम्ही. तू बरोबर आहे ना बेटा? हा हा ये.
शिला, चहा ठेव.
थांब ना, मला चहा नाही पाहिजे, ही चहाचा तर अजिबातच नाही पाहिजे. चल.
मी कॉफी ठेवते तुझ्यासाठी.
काकू ठेवते ना माझ्या, तुम्ही बसा. ज्याला घ्यायचा असेल ते घेईन आणि ज्याला नाही घ्यायचा असेल ते नाही घेईन.
ए हलकट पोट्टी, मी सांगितलं ना मला घ्यायचं नाही आहे म्हणून, मग कशाला करत आहे?
आई शांत हो,
चल रे.
बघ ती रिया पण येऊन राहिली ना आता, थोडी शांत राहा, रिया येऊन राहिली ना.
शांत हो ना.
तुमची रिया तुम्हाला मुबारक, बस संपला विषय. चल
वैशू, नको असं करू.
भाऊजीला सांभाळ, मला हे केल्यापेक्षा. चल रे.
कॉफी तर घेतली असती हो आई.
जाऊ द्या, बरे गेले. तुम्ही काका काकू बसा इथं, मी ना मस्त तुमच्यासाठी एकदम चांगली वाली कॉफी करते. तसंही मी म्हटलं होतं ना की रिया ताई जरूर येईन म्हणून, म्हटलं होतं ना काका.
बापरे, कोण्या घरातली पोरगी आणणार होतो, वाचलो बाबा देवा, तुझीच पुण्याई. काय लोकण काय काय, बापरे, इरिटेट.
इतके घाणेरडे, इतके विचित्र लोक असतात. आणि त्या तिचा पुरीचा बाप, बापरे, त्या लताचीच कमाल. माझ्यासारखीने तर एका दिवसात सोडून दिला असता. काय मूर्ख माणूस, बापरे देवा. पोरगी गेली तर गेली नाही म्हणते ती. अरे गेली नाही, डोळ्यासमोर गेली ना.
अरे आता तर शांत हो.
अरे ती पोरगी डोळ्यासमोर गेली आपल्या, रिया.
अगं आई, आता ती परत आली ना, मी काय म्हणतो पटकन उरकून टाका.
परत आली परत आली काय सांगू राहिला मला सारखे? हा, अरे ती काही पोरगी आहे का? घरातून जायलाही वेळ नाही लागत, यायलाही वेळ नाही लागत. याला काही अर्थ आहे का या गोष्टीला?
आई तुला माहित नाही, आजकालचे मुलं मुली असेच असतात.
मला अशा चालत नाही. मला माझ्या घरात सून पाहिजे, ह्या अशा थेरं करणाऱ्या पोरी नाही पाहिजे.
अगं आई, काय गॅरंटी तू त्या दुसऱ्या मुली बघशील माझ्यासाठी, त्या पण अशाच निघाल्या तर?
अशा कशा निघतात? संस्कारी मुली आहेत, अजूनही आहे, शिकल्या सवरल्या, प्रत्येकाच्या घरात संस्कार असतात. आता इथे तरी वाटलं काय आपल्याला असं असं म्हणून? आता ती लताच काय करण, नवराच ऐकत नाही तर.
तुला कळत नाही का ग? लग्नाच्या एम मोक्यावर ना तू लग्न तोडते, तुला माहिती आहे? ठीक आहे, आणि थांब तू आता मला बोलू दे, मी काय बोल म्हणत आहे तो. ठीक आहे, तिचा तरी बॉयफ्रेंड मला माहिती आहे, आणि बाकीच्या पोरींचा बॉयफ्रेंड तुला मला माहिती आहे का किती असेल काय असेल? हा, हिच्याबद्दल तरी आपल्याला सगळं काही माहिती आहे.
छी घाणेरड, मला मला सांगू नको अशा गोष्टी. आणि तू मला म्हणून राहिला, अरे ते लग्नाच्या याच्यात तीच पळाली ना, मग त्याला काय करणार आहे आपण?
अगं आई, तिची फोटो पाठवले मी ऑफिसमध्ये सगळ्या नातेवाईकांना की हीच माझी बायको होणार आहे म्हणून. आता ते लोक मला काय म्हणतील ग?
माट्या, तुला समजत नाही का? तुझी बायको आहे ना, मग तुझी बायको काय अशी पब्लिक प्लेस मध्ये लावून राहिला का तू ते तिचे फोटो? बायको आहे ना की प्रदर्शनात मांडून राहिला तिला?
ते मी लोकांचे ना वोट घेत असतो आणि थोडी मला जडवायला आवडते लोकांची.
तुला अक्कल नाही का रे? त्रास देऊन राहिला. लग्न होऊन यायचीच काय घरात, चालला लोकांना दाखवायला.
आणि लग्नानंतर पडून गेलीच असती तर मग?
अशी कशी गेली असती, माझ्या हाताखाली राहिली असती, मी बरोबर तयार केली असती ती मुलगी. हे पा, लग्नानंतर जर तुझी बायको पळून गेली ना, दुसरून घरात घेणार नाही. अरे तुझं लग्न सुद्धा करून देणार नाही. माणसात कशी बायको वागवायची धमक पाहिजे. धमक नाही ना माट्या तुझ्यात. चालला त्या पोट्टीच्या मागे लागायला. तिथं बसलो ना 2 तास तरी तुझ्या तोंडातून तेच निघून राहिला. माझ्यासारखी ती तिचं नाव नाही घेत.
आई तू काही बोलते, मी ठेवतो ना त्या रियाला धमक मध्ये.
तू ज्या घरात जर माणसाला बायको वागवता येत नाही ना, त्या घरात घर पण राहत नाही आणि ती बाई माणसाची होत नाही. ते तिला चप्पल घातली का गाडीला किक मारली की चालली, त्याला संसार म्हणत नाही. संसार करायला बाई लागते, तिला घर घर आपलं स्वतःच वाटलं पाहिजे.
तुला काय आहे, तू दिवसभर ऑफिसमध्ये पळत जाशील, तू गेला का निघाली.
अरे ज्ञानी पुरुष, तू ना मला शिकवू नको की बायको कशी पाळायची, ठीक आहे?
तू एवढं एवढं हुशार असतं तर आतापर्यंत घेऊन आला असता ना.
जितकं बोलायचं होतं ना
हा, आणता आली असती का तुला?
त्या दिवशी पाहिलं
आतापर्यंत आणली नसती का? त्या दिवशी पाहिलं ना रिया कशी बोलत होती तुला, काय म्हणत होती तुला?
Third class.
Third class. बघ काय काय तुझी किंमत. हा,
थर्ड क्लासला पण किंमत आहे. बरं झालं 10 क्लास नाही म्हटलं, थर्ड क्लास म्हटलं ना, थोडा उचा आहे.
हलका आहेस का रे तू? हो ना, खरंच हलका आहे.
आई तुला माहित नाही माझी प्लॅनिंग्स. मी ना तिला लग्न करून घरी आणेन आणि आपला तिने अपमान केला ना, मी पूर्ण शिक्षा देईन तिला, पूर्ण पनिशमेंट देईन तिला, खूप त्रास देईन तिला इथं आणून.
तुझ्या पनिशमेंटसाठी थांबते, मायबापाच्या समोर गेली आणि तुझ्या पनिशमेंटसाठी ती बसते. हे पहा, मी सांगतो, मला ते रिया नावाचं भूत आपल्या घरात पाहिजे नाही, तुला सांग.
आणि मी पण तुला सांगतो, मला ते रिया नावाचं भूत या घरातच पाहिजे.
ती नाही, अशक 101 मुलगी मी तुझ्या समोर आणून उभी करते, ती पोरगी नको, ती पोरगी नाही आहे. अशा पोरी काय कामाच्या? त्यांना नवऱ्याची ना किंमत, ना घराची किंमत, ना कोणाची. आणि माझं घर आहे, माझं घर माझ्या पद्धतीने चालवावं लागेल. मला असं कोणी येऊन ऐरे गैरे घराला घर पण देणार नाहीत.
हे बघ, माझी बायको आहे, ते मी बघेल कशी ठेवायची कशी नाही ठेवायची, ते तू नको बघू.
तुले स्वतःला तरी वागता येऊन राहिलं काय, आपण कसं वागून राहिलो काय बोलून राहिलो म्हणून चालला मोठा बोलायला. माझी बायको आहे. आणि हे पहा, मी तुला सांगते, त्या रियाबद्दल माझ्याशी बोलायचं नाही, नाहीतर माझ्याजवळ अनेक पर्याय आहेत.
धावसा नको देऊ मला.
धवशीचा प्रश्नच नाहीये, माझं घर आहे, मी आहे. तुला जर एवढाच त्या रियाचं हे असेल ना, तर मी माझ्या जीवाचं काही करून टाकन.
काही पण बोलतेस का काय तू?
किती मुलं आत्महत्या करून राहिले या मुलींपायी. अरे ते मुलं डिस्टर्ब झाले, त्यांना डॉक्टरांकडे जावं लागतं. मग काय करतं, त्याच्यापेक्षा तर तसा राहिलेला परवडते. तुला काय गंमत वाटून राहिलं का ह्या पोरी?
मी तर आधीच डिस्टर्ब आहे आई.
हा, देऊ का एक ठेवून मूर्ख. एखादी भेटली ना अशी अवदसा, तुझं हसणं बोलणं सगळं बंद करत. आपल्याला घरात लक्ष्मी पाहिजे, ह्या अवदसा नको. आता तुला कसं सांगू, कोण्या पद्धतीने सांगू? अ
तुझी मेंटॅलिटी ना तू तुझ्याजवळच ठेव आणि लग्नासाठी ना माझ्या मेंटॅलिटीने चल.
पहिले माझं प्रेत बाहेर काढजो आणि मग लग्न करजो. आता तुझ्याशी काय बोलू, तुला त्या मुलीशिवाय दिसूनच नाही राहिलं.
काही बोलतेस तू, माझं लग्न पण नाही करणार तू.
करते म्हणते ना, सांगते ना, करते. आपल्याला आपल्या घराला घर पण देणारी मुलगी पाहिजे, ही अशी चटक चांदणी नाही पाहिजे.
कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून टाका, 2 वर्ष राहील मी, 2 वर्ष डिवोर्स करून टाका जा तिकडं.
असं होत असते का रे? असं आहे का? मला तर काही अजून माहित नाही ह्या गोष्टी, का 2 वर्ष पोरगी राहते मग चालली जाते. तुला तर हे भलंच माहित आहे, कुठून आणलं या नवीन नवीन गोष्टी?
आजकाल घटस्फोट खूप होऊन राहिले ना, मी घेऊन घेईन त्यात काय?
मग आता तो असं वाटून राहिलं की तुझं लग्नच नाही करावं, कारण कशाला कोणाच्या पोरीचं आयुष्य बर्बाद करायचं.
काय नाही, रियासोबत लग्न करू, नाही पटलं घटस्फोट देऊन ठेवू.
ती तुला सांगितलं ना, नाही ती मुलगी नको मला, तिचा तो बाप अजिबात आवडला नाही.
बापाचं काय करायचं आहे, बाबा स्वतः लग्न करू.
शिकवतो बाप, शिकवतात, माया नाही शिकवत. बापालाच वाटते पोरगी पैसे कमावते, लाडात वागली, लाडात अशी राहिली, माझी पोरगी राणी आहे, माझी पोरगी अप्सरा आहे, हे बापालाच वाटते. माय नाही, माय तर म्हणते गेली घरातून जाय बाबा, राय तिकडे.
तुला माझं लग्न करायचं आहे की नाही करायचं?
हो करायचं आहे, छानशी मुलगी घरात आणायची आहे, फक्त रिया सोडून.
हा, किती वर्षात झालो मी आता?
काही नसते लग्न करायला, काही वय नाही लागत, केव्हाही केव्हाही करता येते.
32. 60त लग्न करून देशील तू माझं?
अरे एवढा मोठा शिकला, तुला एक पोरगी नाही आणता आली, आता काय म्हणू तुला? आता कशाला साठीत करत, बासष्टीत करत? स्वतः तुला पोरगी नाही आणता आली नाही, एक पोरगी पटवता नाही आली, आता मी काय बोलू रे, आई आहे तुझी.
तू रोखते मला. कुठल्याही पोरीजवळ गेलो तर हे नको करू, ते नको करू.
म्हणजे मी तुझ्या ह्याच्यात इंटरफेअर करते, तुझ्या मुलीबद्दल, तुझ्या त्या लफड्याबद्दल मला माहित असते, कोण्या मुलीला बाहेर जेवायला घेऊन जातं हे मला सांगून जात असतं. तू लफडे करतो बाहेर? करतो? हा नाही करत? मग ते रियाचे बाबा कसे म्हणत होते हा लफडं करतोय म्हणे बाहेर, मग कशाला लफड्यावाल्याने तर लग्नच नाही करा, कशाला करावं मग? मग कशाला त्या रियाला म्हणून राहिली लफडं करते लफडं करते लफडेल पोट्टी? मग कशाला म्हणायचं कोणाच्या लेकराला? आपल्याच घरी असं आहे दामखोटा, तर काय कोणाला बोला. जाऊ दे, पाच बस तू तुझं लग्न काही कर काही कर बाबा, माझ्या डोक्याला तापही देऊ नको.